लोकसभा निवडणुकीचं वस्तुनिष्ठ विश्लेषण. Live Marathi प्रस्तुत राजनीती 2019.
नमस्कार, मी सरदार कर्ले. लाईव्ह मराठीच्या राजनीती 2019 या खास कार्यक्रमात आपल्यासोबत आहेत माजी मंत्री आणि आमदार hasan_mushrif साहेब. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर नमस्कार. महाआघाडीच्या उमेदवाराच्या प्रचाराची काय स्थिती आहे?
आता महाआघाडीचे उमेदवार जे धनंजय महाडिक आहेत यांचं प्रचाराचं उत्तम नियोजन झालेलं आहे. साही विधानसभा मतदारसंघामध्ये चांगलं मताधिक्य मिळेल असं आज वातावरण आहे. ज्यावेळा उमेदवारी जाहीर झाली थोडीशी मतमतांतर होती, लोकांची नाराजी होती, पण तो पूर्णपणे दूर होऊन सर्व कार्यकर्ते जोमानं कामाला लागलेले आहेत.
सर्व आलबेल आहे काय?
सर्व आलबेला, आता काही अडचण नाही.
तुम्ही स्वतःच खासदार महाडिकांच्या उमेदवारीला विरोध केला होता, तुम्ही स्वतः निवडणूक लढायची तयारी केली होती, मग पुन्हा पवारसाहेबांनी महाडिकांना कसं काय उमेदवारी दिली?
ते सर्व गोष्टी आता गंगेला मिळालेल्या आहेत. आता उमेदवार नक्की झालेला आहे, 2 दिवसावर मतदान आलेलं आहे.
शरद पवार साहेबांनी कान ठोचल्यावर बरेच जण कामाला लागलेत, खरोखर मनापासून काम करतायत का?
पवार साहेबांना त्यांच्याकडे एक सिस्टीम आहे की त्या सगळ्या राज्यात आपल्या राष्ट्रवादीच्या जे उमेदवार आहेत त्यांचं ते सर्वे करतात आणि ज्या ज्या ठिकाणी अशी नाराजी त्यांना कळाली त्यावेळेला त्यांनी बराच वेळ खर्च केला. जवळजवळ 5 वेळा ते kolhapur ला आले आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन काँग्रेसच्या असतील राष्ट्रवादीच्या त्यांची नाराजी त्यांनी काढली. आणि हे पक्षाची आणि देशाची निवडणूक आहे, ही एक व्यक्तिगत कोणाची निवडणूक नाही, हे सांगण्यामध्ये ते यशस्वी झाले आणि मला वाटतं सर्वजण आता त्यांची नाराजी कमी होऊन कामाला लागलेले आहेत.
शरद पवारांनी काय कानमंत्र दिला?
हे झालं की बाबा हा प्रतिष्ठेचा विषय आहे. माझा आज 79 वय आहे, अजून मी सगळं राज्यभर फिरतो आहे आणि आता एक विशिष्ट परिस्थितीमध्ये देश कुणाच्या हातामध्ये आपण देणार आहोत ह्याबद्दलची निवडणूक आहे. आणि जे भारतीय जनता पक्षानं काम केलं किंवा जे नरेंद्र मोदींचे निर्णय जे आहेत ह्याचे देशावर फार मोठे दूरगामी परिणाम झालेले आहेत आणि देशात हुकुमशाही येईल का काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून संविधान बचावण्यासाठी आणि लोकशाही बचावण्यासाठी आपण एकत्र आले पाहिजे हा कानमंत्र त्यांनी दिला.
पक्षाशी बांधील राहण्यासंबंधी खासदार महाडिकांशी काही चर्चा झाली का? का त्यांच्याकडून काही शब्द घेतला आहे?
तुम्ही आता ऐकलं असेल की 3-4 मेळाव्यामध्ये आपले जे अनावधानानं काही चुका झाल्या त्याबद्दल त्यांनी माफी मागितलेली आहे आणि पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचं वर्तन होणार नाही याची हमी त्यांनी दिलेली आहे आणि बऱ्याच वारंवार दिली आहे. कागला तर 3-4 वेळा ते सभेमध्ये बोलले आहेत. आता तो जुना विषय झालेला आहे. आता मतदान जास्तीत जास्त कसं होईल हा आता 2 दिवसावर मतदान आलेलं आहे, त्यामुळे आता तो विषय आता उघडण्यात काय अर्थ नाही.
कागल म्हणजे राजकारणाचं स्वायत्त विद्यापीठ मानलं जातं. इथं पक्षापेक्षा गटातटाला खूप महत्त्व आहे आणि तुमच्या विरुद्धचे 3 गट एकत्र आलेत, तुम्ही एकटे पडला आहात, तुम्ही कमी पडाल का भारी ठराल?
नाही, 2 गोष्टी आहेत की गेल्या वेळेला सुद्धा हीच लढत झाली होती, प्राध्यापक संजय मंडलिक आणि आमचे राष्ट्रवादी धनंजय महाडिक.
आता थोडासा त्या मतदारसंघातला त्या तालुक्यातला उमेदवार असला की तो फरक असता थोडा पडतोच. गेल्या वर्षीसुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये 10,000 मताचं मताधिक्य हे संजय मंडलिकना पडलेलं होतं आणि त्यावेळेला मी फार मोठी म्हणजे आघाडी घेतली होती प्रचारामध्ये, आजही घेतलेली आहे. आता त्यावेळेला विक्रमसिंह राजेंचा जो गट होता तो आमच्यावर होता, आज तो गट भारतीय जनता पक्षात विलीन झालेला आहे. त्यामुळं थोडासा तालुक्याचा उमेदवार ही आता उद्भवलेली परिस्थिती यामध्ये, परंतु आम्ही आमचे कार्यकर्ते मताधिक्य एक मत का असेना आपल्याला जास्त कसं मिळेल राष्ट्रवादी पक्षाला याचा प्रयत्न करतायत, जीवाचं रान करतायत, हाडाची काढं रक्ताचं पाणी ते करतायत.
किती मताधिक्य मिळेल असा तुमचा अंदाज आहे?
तर मी तुम्हाला सांगितलं की आम्ही इथं कमी पडणार नाही एवढं निश्चितपणाने प्रयत्न करू.
मतदारसंघात तुम्हाला खिळवून ठेवायचं, अडकून ठेवायचं असा विरोधकांचा डाव आहे असं वाटतंय.
ठीक आहे, आमच्या तालुक्यामध्ये 4 नैसर्गिक गट आहेत. एक मंडलिक साहेबांचा फार जुना, त्यात मी वेगळा झालो, आमचे 2 झाले. विक्रमसिंहराजेंचा एक जुना, असे परंपरागत 2 गट होते, त्याचे संजय घाटगे वेगळे झाले, असे 4 गट आहेत. आणि 4 गटामध्ये एक गट आज मानसिकदृष्ट्या एकत्र आलेला दिसतोय. त्यामुळे थोडंसं मला माझ्या मतदारसंघामध्ये राहून जास्तीत जास्त आपल्याला मताधिक्य कसं मिळेल आणि जास्तीत जास्त त्यांना मतं कशी मिळणार नाही त्यासाठी प्रयत्न करण्यासाठी मला मतदारसंघामध्ये जादा वेळ द्यायला लागतो, हे खरं आहे.
मनसेच्या राज ठाकरेंच्या सभांचा काय परिणाम होईल?
विशेषतः मी बघितलं इचलकरंजीच्या सभेला, आमची गडहिंग्लजला सभा होती, तर मला तिथे कार्यकर्ते म्हणतो की साहेब ही सभा आज घेऊ नका, आम्ही सगळी राज ठाकरेच्या सभेला जाणार आहोत. म्हणजे तरुणांच्यामध्ये इतकं अट्रॅक्शन आहे आणि ते पुराव्यानिशी जे दाखवतात त्याचा फार मोठा परिणाम होतो आहे. म्हणजे किती नरेंद्र मोदी, अमित शाह हे खोटे बोलतात आणि नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे देशाला कसे घातक आहेत, मला वाटतं ते राज ठाकरेंनी पटवून देण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे असं माझं मत आहे.
आता शेवटचे 5 प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांचं उत्तर एका शब्दात किंवा एका वाक्यात दिलं तरी चालेल. देशात सत्ता कोणाची येईल, महाआघाडीची येईल का महायुतीची येईल?
महाआघाडीची.
राज्यात युतीला किती जागा मिळतील आणि आघाडीला किती जागा मिळतील?
आम्हाला 30 मिळतील, त्यांना 18 मिळतील,
जिल्ह्यातल्या दोन्ही जागा कोण जिंकेल?
दोन्ही आमच्या आघाडी जिंकेल.
या लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला युत्या महाआघाड्या अशाच टिकतील का प्रत्येकजण स्वतंत्र?
आज तरी मला वाटतं ह्या आघाड्या अशाच टिकतील.
ही निवडणूक म्हणजे विधानसभेची तयारी आहे का?
बरोबर आहे, ही विधानसभेची रंगीत तालीम आहे.
मग तुम्ही स्वतः तुमच्या स्वतःची तयारी या निमित्तानं होते.
नाही, काय होतं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुळे आता 3-4 महिन्यांना लोकसभा येतात, विधानसभा येत आहेत, गावागावात जाणं होतं आहे, लोकांचे प्रश्न काय आहेत, नाराजी कशावर आहे, कोण कार्यकर्ता नाराज आहे किंवा विरोधी पक्षाची काय मंडळी प्रयत्न आपण केल्यानंतर आपल्याकडे वळू शकतात. ही एक लोकसभा मला वाटते विधानसभेची एक चांगली रंगीत तालीम आहे.
मोदी, नितीन गडकरी, राहुल गांधी की आणखी कोणी पंतप्रधान होईल?
नाही, ते आता एक आहे की आपली संसदीय लोकशाही आहे. पहिल्यांदा आपण खासदार निवडून देतो आणि खासदारामधून लोकशाही मार्गाने मग पंतप्रधान निवडला जातो. आता राहुल गांधींनी सांगितलेलं आहे की जनता जे निवडेल तो पंतप्रधान होईल. मला वाटतं जनतेच्या मनात जे असेल तो पंतप्रधान होईल.
धन्यवाद. आपण लाईव्ह मराठीच्या राजनीती 2019 या कार्यक्रमात राजकारणाविषयी सविस्तर चर्चा केली. आपण वेळ दिलात, धन्यवाद.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.